नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रत्येक शेतकरी आपल्या गोठ्यामध्ये चांगलीच उत्पादन देणाऱ्या गाई तयार करण्यासाठी कायम प्रयत्नशील असतो आणि या प्रयत्नामधून आता मार्केटमध्ये जसं चांगल्या कंपन्या सिमेंट्स आलेले आहे, त्यामध्ये कन्व्हेन्शनल सिमेंट्स आणि इम्पोर्टेड सिमेंट्स या दोन्ही प्रकारचे सिमेंट्स मिळतं आणि जे काही सॉर्टेड सिमेंट आलेले आहे त्याच्या किमती खूप जास्त आहे आणि आपण अपेक्षापोटी आपल्या काही निवडक गायींसाठी त्या सिमेंटचा वापर करतो. आणि जर आपण या सिमेंट्स वापरूनही जर आपल्या गोठ्यामध्ये जर कालवड होणार नसली तर हे खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं होतं आहे. याबाबतच आज तुम्हाला मी माहिती देणार आहे, फार्मच्या अपडेट देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता तुम्ही समोर बघू शकता, ही बघा जर्सीमध्ये एक आपण गोठ्यामध्ये तीस टक्के जर्सी पाहिजे याकरता आपण गोठ्यामध्ये एक जर्सी पहिल्या वेताची गाई आहे आपण तयार केली आहे. तर या गाईचं मित्रांनो आपण बायफच्या जायद बुलची ही कालवड आहे पहिल्या वेताची आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं तिनं ऑर्डर क्वालिटी तयार केलेली आहे. आता हिची जी आई होती मित्रांनो आपल्याकडं ती एच एफ क्रॉसचीच आहे आणि तिला आपण हे बायफ कंपनीचं जायदचं सिमेंट भरलं होतं आणि आपल्याला कन्व्हेन्शनल सिमेंटलाच ही कालवड मिळाली होती. तर मित्रांनो, हिचं झालं असं, आता ज्यावेळेस आपण ब्रिडिंगवर काम करण्यास आपल्या महर्षी डेअरी फार्ममध्ये सुरुवात केली त्यावेळेस आपण त्यावेळेस आपण काही कालवडींसाठी किंवा काही गायींसाठी सिलेक्टिव्ह आपण सॉर्टेड सिमेंटचा वापर केला होता. तर सुरुवातीला मित्रांनो आपण चांगल्या पद्धतीनं कालवड संगोपन केलं आणि नऊ ते दहा महिन्यामध्ये कालवडी या हीटवर येण्यास सुरुवात झाली. तर पहिल्या काही कालवडी आपण त्या थोड्याशा लवकर भरल्या होत्या आणि साधारणतः त्यांचे पाच ते सहा माज आपण जिरवले होते आणि त्यानंतर त्यांना आपण सॉर्टेड सिमेंट भरलं होतं आणि आपल्याला त्यांच्याकडून कालवडी मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, परंतु दुसऱ्या व्यतामध्ये थोडंसं लवकर भरल्यामुळं पहिल्या व्यतात तर दूध मिळालं, परंतु दुसऱ्या व्यतामध्ये प्रॉब्लेम आला आणि दूध काय म्हणावं असं दुसऱ्या व्यतामध्ये मिळालं नाही. म्हणून आपण आपल्या गोठ्यामध्ये ज्या पाठीमागून ज्या तयार झालेल्या इम्पोर्टंट सिमेंटच्या कालवडी तर त्यांना असं ठरवलं चौदा ते पंधरा महिन्याशिवाय आपण त्या भरल्या नाही पाहिजे. तर त्यानुसारच आपण ही समोर जी तुम्हाला दिसते बायफ जर्सीमधली आहे, जायद म्हणून बोलवता, तर ह्या कालवडीला आपण आठव्या नवव्या महिन्यापासून ही हीटवर यायला सुरुवात झाली. परंतु तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की जसं लवकर भरल्यामुळं ते दूध देत नाही आणि नंतरची थोडीशी आपल्या मोडल्यावानी होती कालवड, म्हणून आपण थोडंसं हिचं चौदा महिने वय होऊन दिलं. तोपर्यंत मित्रांनो ही नवव्या महिन्यापासून ते दहाव्या महिन्यापासून हीट करीत होती आणि हीट केल्यानंतर तिचं वजनसुद्धा त्या टायमाला थोडंसं कमी होतं आणि त्यामुळं आपण तिला चौदा महिन्यापर्यंत वाट बघितली आणि हिच्यासाठी आपण पूर्ण पेडिग्री चेक करून ही स्वतः बायफच्या जायद बुलची आहे जर्सीची आणि हिची पूर्ण पेडिग्री चेक करून आपण हिला ए बी एस कंपनीचा बिग शॉट हा बुल निवडला होता. आणि मित्रांनो त्याची किंमत अडीच हजार रुपये आहे आणि आपण डॉक्टरांसंग जाऊन हा स्पेशली आणला होता. त्यानंतर डॉक्टरांना आपण दोनशे रुपये भरण्यात दिले होते. असे सत्तावीसशे रुपये या कालवडीसाठी आपल्याला लागले होते. आणि त्यानंतर आपण ही कालवड भरली साधारणतः सातव्या माझाला. परंतु मित्रांनो त्यानंतर एकवीस दिवसांना ही कालवड परत उलटली आणि ती काय प्रेग्नंट राहिली नाही. त्यानंतर थोडंसं वाईट वाटलं, आपले सत्तावीसशे रुपये वाया गेले. परंतु त्यानंतर मित्रांनो आपण परत तिला एक दोन कन्व्हेन्शनल सिमेन्स टाकले मध्ये एन डी डी बीचे, तर ते जर्सीमध्येच होते, आपण कन्व्हेन्शनल टाकले आणि त्या दोन कन्व्हेन्शनल सिमेन्सला सुद्धा ती प्रेग्नेंट राहिली नाही. मग एक शेवटचा ट्राय म्हणून आता तुम्ही बघू शकता, शेवटचा ट्राय म्हणून आपण तिला पुन्हा एकदा ए बी एसचाच बिग शॉट म्हणलं. आता जाऊ शेतकऱ्याला आशा राहते, ए बी एसचाच आपण बिग शॉट हा परत एकदा अडीच हजार रुपयाचा स्टोअर आणला सॉर्टेड आणि त्यांना प्रेग्नेंट करण्याचा प्रयत्न केला. तर त्या प्रयत्नामध्ये आपल्याला यश मिळालं, ती प्रेग्नेंट झाली आणि आता डिलेवरी झाली तिची. तर मित्रांनो डिलेवरी झाल्यानंतर तिनं नऊ महिने आणि नऊ दिवस वरले घेतले आणि सॉर्टेड सिमेन्स भरलेलं असतानासुद्धा आपल्याला याला मेल झाला, गोरा झालेला आहे, आपल्याला कालवडीची मिळाली नाही. तर तुम्ही हिशोब करू शकता आता ते अडीच आणि अडीच दोन वेळेस आपण सॉर्टेड सिमेंटचा वापर केला ते पाच हजार रुपये ते झाले. त्यानंतर ते चारशे रुपये ते भरायचे, म्हणजे प असे पाच हजार चारशे रुपये ते झाले. आणि त्यानंतर आपण मध्ये दोन ट्राय केले होते, त्यांचे साधारणतः तीनशे तीनशे रुपयेच आपण पकडू तर ते सहाशे रुपये, असे पाच हजार चारशे प्लस सहाशे असे टोटल सहा हजार रुपये एकट्या या जर्सी गाईवर मित्रांनो आपले खर्च झालेले. आणि एवढे खर्च करून आपल्याला तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये पुढं कशा प्रकारे तिला बिग शॉटचा गोरा झालेला आहे, मेल झालेला आहे. तर एवढा खर्च करूनसुद्धा आपल्याला मित्रांनो थोडी निराशा पदरी पडली आहे. तर तुम्ही बघू शकता आपण हिला ट्रान्झॅक्शन फीड आणि आपण चांगल्या पद्धतीनं ज्यावेळेस ती छोटीशी होती त्यावेळेस आपण तीन तीन लिटर दूध पाजून आतापर्यंत व्यवस्थित तिचं संगोपन केलं आणि मोठ्या आशेनं आपण इम्पोर्टंट सिमेन्स आणि कालवड होईल जर्सीची. आपल्याला खरं तर गोठ्यामध्ये दहा गाई असेल तर दहापैकी तीन ते चार गाई आपल्याला या जर्सीच्या करायच्या होत्या, परंतु पहिलीच निराशा पदरी पडली, त्यामुळं थोडंसं नाराज झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता सहा हजार रुपये एका गाईमागं जर शेतकऱ्याचा लॉस होत असेल तर हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि मित्रांनो आता ही कालच वेली आहे, आता तुम्ही बघू शकता तिची अडर क्वालिटी चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आहे आणि जर्सीची मुळातच उंची आणि हाईट कमी राहते आणि कमी चाऱ्यामध्ये किंवा आपल्या या वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे सूट होते. जास्त उष्णता जरी वाढली तरी तिची सहन करण्याची कॅपॅसिटी चांगली असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅट आणि डिग्रीसाठी आपण असं म्हणू शकतो एच एफ आणि म्हशीच्या मधला जी गाय म्हणता येईल ती आपल्याला जर्सी ब्रीड म्हणता येईल. तर आपण जर्सीवर असा एवढा खर्च केला आणि या पद्धतीनं आपल्याला थोडंसं नुकसानच झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा आता समोर हे ए बी एसच्या बिग शॉट बुलचा मेल आहे आणि सॉर्टर सिमेंट भरलं होतं आपण. सॉर्टर सिमेंट्सला हा मेल आलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता कलरसुद्धा पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे आणि आई थोडी ब्लॅक केसमध्ये आहे, परंतु इथं पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे. ब्राऊन कलरमध्ये आता तुम्ही तिचा गोरा बघितला असेल तर मित्रांनो आता काय करू शकतो आपल्या शेतकऱ्याच्या जेवढं हातात आहे आपण तेवढं करू शकतो. आणि मित्रांनो आपल्या गोठ्यामधील ज्या दोन एच एफच्या सेकंड जनरेशनच्या कालवडी होत्या त्या आता वेले आहे आणि त्यांना आपण एन डी डी व्हीचं चाळीस चारशे बत्तीस हे कन्व्हेन्शनल सिमेंट भरलं होतं. आणि या दोन्ही कालवडींना मित्रांनो यांनासुद्धा गोरे झालेले. आता तुम्ही समोर बघू शकता ही ब्लॅक अँड व्हाईट कलरची जी दिसते समोर तुम्हाला ती आकाशदीपची आहे. आणि अशा पद्धतीने बघा आता क्वालिटी आता मिल्किंग होऊन एक दोन तास झाले, तुम्ही बघू शकता ऑर्डर क्वालिटी अशा पद्धतीने डेव्हलप झाली. आणि त्याचबरोबर साईडला ही डब्ल्यू डब्ल्यू एस मॉन्ट्रेल सिमेंटची पहिल्या बेतातली कालवड आहे. तर मित्रांनो आता प्रश्न असा आहे बऱ्याच शेतकऱ्यांची काही यांनी आपल्याला दूध किती दिलेलं आहे किंवा देऊ राहिले. तर मित्रांनो आता साधारणतः एक पंधरा दिवस झालेले, तर साधारणतः या बारा बारा चोवीस लिटर फर्स्ट टायमर गेले आहे. तर एका जनरेशनमध्ये किती दूध वाढतं. आता ही समोरच तुम्हाला जी खाली बसेल गाय दिसते ना मित्रांनो, ही एन डी डी बीच्या चाळीस चारशे पंधरा सिमेंटची आहे आणि तिच्या तिलाच आपण हे सॉर्टर सिमेंट टाकलं होतं मॉन्ट्रियल. तर या गाईना आपल्याला पहिल्या वेताला फर्स्ट टायमर वीस ते एकवीस लिटर, वीसच पकडू आपण, वीस लिटर दूध दिलं तर तिच्यापेक्षा तिच्या लेकीनं आपल्याला चार लिटर दुधाची वाढ दिलेली आहे. तर एका जनरेशनमध्ये आपण तीन ते चार लिटर दुधाची अपेक्षा करू शकतो. म्हणजे जे आता मार्केटमध्ये वीस वीस हजार लिटरचे जे बुल आलेले आहे आणि बरेचसे शेतकरी सांगतात का हा बुल भरल्यानंतर आपलं एवढं दूध वाढेल, तर या खोट्या अपेक्षेमध्ये तुम्ही राहू नका. समोर तुम्हाला प्रॅक्टिकली रिझल्ट आपल्या महर्षी फार्ममधला सांगतोय, जे आहे ते सगळं खऱ्या गोष्टी आहे त्या तुम्ही समजून घ्याल. तर मित्रांनो, यांना साधारणतः इतके मोठे गोरे झाले का पहिल्या वेताच्या मानानं साधारण पन्नास पंचावन्न किलोपर्यंत दोन्हींना गोरे झाले. आणि या दोन्ही कालवडींना नऊ महिने ह्या समोरच्या आकाशदीपना ब्लॅक अँड व्हाईट दिसते तुम्हाला, या कालवडीने तर नऊ महिने बारा दिवस घेतले आणि या गायींना मॉन्टेलच्या कालवडींना नऊ महिने तेरा दिवस घेतले. आणि त्यानंतर पन्नास पंचावन्न किलो वजनाचे मेल झाले, गोरे झाले. पण एक व्यवस्थित म्हणजे जार वार व्यवस्थित पडला आणि किटोसिसमध्ये अजिबात गेले नाही. आपण ट्रान्झॅक्शनचा जो प्रोग्राम राबवतो नवव्या महिन्यामध्ये तो व्यवस्थित राबवल्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण आली नाही. किटोसिसमध्ये काही दोन्ही कालवडी गेल्या नाही. डे वनपासून ज्या दिवशी जनल्या त्या दिवसापासून चाऱ्याला कमी नाही आणि खाद्य खाण्यात कुठली कुचराई करत नाही आणि आता व्यवस्थित थोड्या दुधाला लागलेले. तर बघूया आपण आता सहावा महिन्यानंतर साधारणतः त्यांचा पीक येतो, तर आपण बघूया अजून चोवीस लिटरपेक्षा किती वाढ होती किंवा चोवीस लिटरवरच त्या थांबतात हे कळण आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये. पण टोटल समाधानी आहे या दोन्ही ब्रीडबद्दल. या दोन गाया पहिल्या वेतातल्या जाणल्यानंतर आपल्या दुधाची फॅट डिग्रीसुद्धा वाढलेली. आपण पर्सनली काही यांची फॅट डिग्री अजून चेक नाही केली, परंतु फॅट डिग्री त्यांची वाढलेली आहे. आता तुम्ही ही डब्ल्यू डब्ल्यू एचची मॉडेलची बघा, अशा पद्धतीने आर्डर क्वालिटी अतिशय सुंदर आलेली. आणि मागच्या बाजूने जे आर्डर विथ म्हणतो, जे कासेची रुंदी पाहिजे ना, ते तुम्ही बघू शकता, अतिशय कम्पॅक्ट काश आहे. आणि हे बघा पायाचा जो मागच्या पायाचे जे घोटे आहे ते गुडघे म्हणतो आपण, त्या गुडघ्यांच्या वरती किती कास आहे. चार वेद जरी झाले तरी ती कास खाली येणार नाही. ज्या जुन्या गायांच्या ज्या आपल्या झोळ कशी होत्या ना त्या पद्धतीनं आता हीच समोर तुम्ही आकार दीक्षी सुद्धा बघू शकता कशा पद्धतीनं कशी ऑर्डर क्वालिटी आहे बघा. अशा पद्धतीनं तिने छान ऑर्डर क्वालिटी. हलपा भरपूर आला होता, हलपा जाता जाता आतापर्यंत गेला. एक दोन दिवसापूर्वी हलपा त्यांचा कमी झाला. आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हलपेची ट्रीटमेंट त्यांना मीठ, हळद आणि आयोडिक्स आणि हे जे आपले घरगुती उपाय आहे कापराची वडी, यापैकी एक उपाय करून आपण ते हलपा कंट्रोल करू शकतो. हलपा ही गरजेचं आहे, निसर्गाने दिला आहे म्हणजे ते त्याच्यामागं काहीतरी सायंटिफिक कारण असल्याशिवाय पहिल्या वेतातल्या गायना हलपा येणार नाही. आता तुम्ही बघू शकता आकादीप थोडं बेंबीमध्ये हलपा आहे. बाकी तुम्ही सडातलं अंतर बघू शकता, कासेवरती वेन स्पष्ट दिसत आहे. हीच आज फार्मचे अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. आणि आपल्या जे जर्सीच्या बाबतीत झालेले आहे मित्रांनो, ते आता नुकसान भरून न येण्याजोगे आहे. तर हा अनुभव तुम्हाला तुमच्या दूध व्यवसायामध्ये निश्चित कामाला येईल, यामुळं मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेट.